नमस्कार मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज चार ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, देशामध्ये ज्या काही हवामान प्रणाली विकसित झालेल्या आहेत या सर्व हवामान प्रणालीचा राज्यावर कशा पद्धतीने इफेक्ट होईल हे आपण वारंवार सांगत आलेलो आहोत, आजसुद्धा सांगणार आहोत. ज्या पद्धतीने राज्यातील शेतकऱ्यामध्ये एक प्रकारे दहशत निर्माण केली जाते, घाबरवलं जात आहे, अगदी त्या पद्धतीने राज्यात पाऊस होणार नाही. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात होत आहे. विशेषतः आजच्यापेक्षा उद्या त्याची तीव्रता थोडीशी जास्त असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यात होईल, विजांचं प्रमाण असेल. मित्रांनो, ऑक्टोबर हीट असल्या कारणानं मोठ्या प्रमाणावर गडगडाटी ढगांचा ढगांची निर्मिती होईल आणि विजांचं प्रमाण असेल. स्थानिक स्वरूपाचं वादळसुद्धा यामध्ये निर्माण होऊ शकतं, कारण ऑक्टोबर हीट असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढू शकते आणि उष्णता वाढल्यामुळे हवा गरम होऊन ती वर जाते आणि हवेची काही अंशी पोकळी तयार होते आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी आजूबाजूचे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे वाहतात. याला स्थानिक स्वरूपाच्या आपण त्याला वादळ म्हणू, त्याला आपण आपल्या ग्रामीण भागात वावटळी या नावाने सुद्धा त्याला ओळखलं जातं. अशा स्वरूपाचे वादळं स्थानिक स्वरूपाचे ठिकठिकाणी होतील आणि त्याचा परिणाम म्हणून शेती पिकांना काही अंशी हानी होण्याची शक्यता आहे. विशेषतः चार तारखेपेक्षा पाच तारीख राज्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस घेऊन येत आहे. त्यामुळे पाच तारखेला उद्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची योग्य निगराणी घ्यावी, काळजी घ्यावी, हा एक अंदाज झाला. मित्रांनो, सहा तारखेपासून हे वातावरण आणखी कमी होत आहे, त्यामुळे फारसं काही घाबरण्याचं काम नाही. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जे काही अंदाज येत होते मॉडेलकडून तसं ॲक्च्युअल वातावरण राज्यामध्ये होत नाही आणि हा एक दिलासादायक अंदाज महत्त्वाचा आहे. बहुतांश मॉडेल ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस दाखवत होते, तशा स्वरूपाचा पाऊस सध्या तरी पहिल्या आठवड्यात होत नाही. अगदी नवे नवे वीस ऑक्टोबरपर्यंत तरी, सतरा अठरा ऑक्टोबरपर्यंत तरी राज्यात फारसा पाऊस होणार नाही, त्यामुळे फार घाबरण्याचं काम नाही. ऑक्टोबरचा जो एकूण अंदाज हवामान खात्यामार्फत आणि इतर मॉडेलमार्फत दिला जात होता की ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस, निश्चितच यामध्ये आश्चर्यकारकरित्या बदल झालेला आहे आणि एवढा पाऊस राज्यात होत नाही, ही एक शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि कष्टकऱ्यांच्या दृष्टीने, कातकरां कामगारांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे, जमेची बाजू आहे. आज आता आता सध्या कालखंडात नेमकाच कुठं पाऊस उघडलेला आहे. जी काही शेतकऱ्यांच्या कापसाची बोंडं बाकी आहेत, दोड्या बाकी आहेत, त्याचे आता कापूस होण्याचं रूपांतर ऑक्टोबरमध्ये होत असतं. ऑक्टोबर हीट बऱ्यापैकी कापूस फुटण्यासाठी मदत करत असते. निश्चित मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये साधारणतः वीस ऑक्टोबरपर्यंत तरी राज्यात मोठा पाऊस होणार नाही. बंगालच्या उपसागरातसुद्धा साधारणतः वीस ऑक्टोबरपर्यंत कुठली लो प्रेशर सिस्टीम सध्या तरी विकसित होणार नाही. त्यामुळे राज्यासाठी हा एकूणच दिलासादायक अंदाज आहे. फक्त मित्रांनो, आज चार थोडीशी डॅमेज करेल आणि उद्या पाच ही एक तारीख राज्यासाठी डॅमेज करणारी आहे. नसता वीस ऑक्टोंबरपर्यंत राज्यात फारशा पावसाच्या नोंदी होणार नाहीत. हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्या शेती पिकाचे नियोजन करावे. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. धन्यवाद.